नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
उज्ज्वल योजनेअंतर्गत बेडकिहाळ इथल्या 17 लाभार्थ्यांना बिरेश्वर बँक शाखा बेडकिहाळ इथं निपाणी भागाचे आमदार माजी मंत्री शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नांमधून मंजूर करण्यात आलेल्या गॅस किटचं वितरण कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत प्रास्ताविक बाळासाहेब शिंदे यांनी करून आमदार आणि माजी मंत्री शशिकला जोल्ले, खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नांमधून गरजूंना आजवर शेकडो गॅस किट मंजूर करून धूरमुक्त गाव करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. 17 महिलांना गॅस किट पुन्हा मंजूर करून दिले असल्याचंही त्यांनी म्हटलं. यानंतरही गरजू लोकांना गॅस किटचं वितरण करण्यात येणार असून गरजूंनी आवश्यक कागदपत्रांसह बिरेश्वर बँक शाखेत संपर्क साधावा असं आवाहन केलं. याप्रसंगी बेडकिहाळ इथले नामदेव शिंपी समाजाला जेवणाची भांडी घेण्यासाठी जोल्ले उद्योग समूहाकडून 8,000चा आर्थिक मदतीचा धनादेश समाजाच्या पदाधिकाऱ्यांकडे कार्यकर्त्यांनी सुपूर्द केला. गेल्या ऑगस्ट महिन्यात शेतकरी उमेश मोहिते यांच्या पालखी मळा परिसरात खोपीतील 5 शेळ्या मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात दगावल्या होत्या. नुकसानग्रस्त या शेतकऱ्याला जोल्ले उद्योग समूहाकडून 5,000चं अनुदान वितरण करण्यात आलं. यावेळी जोल्ले उद्योग समूहाचे संचालक मलगोडा पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी शिवनेरी संस्थेचे संस्थापक RG Domne, Babasaheb Upadhyay, Shaukat Mulla, Omkar Chougule, Ravindra Hunnargi, Vilas Sarkar, Shivappa Subhedar, Maruti Nikam, Tatyasaheb Keste, Sunil Nare, Sukumar Jadhav, Bhagwant Desai, Chandrakant Kakade, Nilesh Kakade, Vishwanath Kakade, Balasaheb Bongale आणि लाभार्थी महिला वर्ग उपस्थित होत्या. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
नतमस्तक होतोय आणि चिक्कोडी लोकसभेचे खासदार आदरणीय अण्णासाहेब अण्णाजी जोल्लेजी, त्याच पद्धतीने निपाणी मतदारसंघाच्या हॅट्रिक ज्यांनी विजय साधन केलं आहे, अशाच आमच्या माजी कर्नाटकच्या मंत्री आणि निपाणी मतदारसंघाचे आमदार आदरणीय सौभाग्यवती शशिकला जोल्ले वहिनीजी यांच्या विशेष प्रयत्नातून आज रोजी बेडकिहाळ गावामधील जे काय 17 कुटुंबियांना गॅसकिट जे काय आहे, मोफत गॅसकिट उज्ज्वला योजनेअंतर्गत, त्या योजनेअंतर्गत आज वितरण कार्यक्रम. त्याच पद्धतीने नैसर्गिक आपत्ती झालेले ते मोहिती कुटुंबांच्यावर नैसर्गिक आपत्ती झाली होती. त्यांच्या एका कुटुंबातील त्यांच्या खोपीमध्ये रानातील कुत्र्यांनी हल्ला करून सुमारे पाच त्यांची जी काय शेळ्या होत्या त्यांना फाडल्या होत्या त्यांनी आणि त्या मृत होत झाल्या होत्या आणि त्यांच्यासाठी देखील जोल्ले उद्योग समूहाच्याकडून आज सहाय्य निधी देखील उपलब्ध झालेला आहे. त्याच पद्धतीने आमचे काकडे समाजचे बांधव आहेत, त्यांना समाजासाठी भांडी म्हणजे घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी जोल्ले उद्योग समूहाकडून देखील अर्थसहाय्य त्यांना निधी मंजूर करण्यात आलेला आहे. 8,000 रुपयाचा निधी त्यांना मंजूर करण्यात आला आहे आणि मोहिते यांना 5,000चा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्या निधीचा वाटप आज रोजी इथं करण्यात येत आहे. तर मी उपस्थित सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. आमचे सर्व जे काय भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, वरिष्ठ जे काही नेतेगण असतील, त्याच पद्धतीनं पत्रकार मित्र असतील, त्याच पद्धतीनं सर्व जे काही फलानुभवी आहेत त्यांचं सहर्ष स्वागत करून आदरणीय नरेंद्र मोदीजींनी जे काय भारतीय इतिहासामध्ये जे काय असं उज्ज्वल असं जे काही काम केलेलं आहे ते उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत, त्या योजनेअंतर्गत आज रोजी देशातील सुमारे 10 कोटी लोक कुटुंबियांच्या पेक्षा जास्त लोकांना ही जी काही योजना आहे ही योजना त्यांनी पुरेपूर म्हणजे पोहोचविण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून आज रोजी बेडकिहाळ गावामध्ये या 17 फलानुभवींना आज रोजी मी जोल्ले उद्योग समूहाच्या या बिरेश्वर शाखेच्या अंतर्गत आज रोजी आहे गॅस किटचे वितरण आम्ही करणार आहोत. तरी सर्वांनी या गॅस किटचा फलानुभवींनी सर्वांनी त्याचा योग्य रीतीनं लाभ घेऊन भविष्यात येणाऱ्या सर्व काळामध्ये भारतीय जनता पक्षाला त्यांनी सातत्यानं साथ देत जावी अशी मी या प्रसंगी विनंती करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.